या गंमत गोष्टी नाही बरं का, म्हणजे एकदा ऐकलं आणि गेलं विसरून असं नव्हे, तर लक्षात ठेवण्याजोग्या आणि मनन करण्याजोग्या प्रखर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्या गोष्टी आज तुम्ही ऐकणार आहात. हो हो, तेच ते बाळ गंगाधर टिळक, ज्यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी प्रेमाने, मानाने व आपुलपणाने दिली होती. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचे पाळण्यातले नाव होते केशव, पण प्रेमाने त्यांना बाळ म्हणत असत. टिळकांच्या आपल्या आईवर खूप भक्ती होती, म्हणून आईने मायेने ठेवलेलं बाळ हे त्यांचं पूर्ण कायम झालं. त्यानंतर ते बलवंतराव असे रूढ झाले. मुलांनो, आज आपल्या भारत देशावर स्वतःच राज्य आहे, पण पूर्वी मात्र 150 वर्ष इंग्रज लोकांनी राज्य केले. थोरा मोठ्यांच्या कथा या सामान्याच्या कथेहून अगदीच भिन्न असतात. थोरा मोठ्यांचे पण हे त्यांच्या कर्तृत्वावर, धैर्यनिष्ठावर व अपार सहनशीलतेवर अवलंबून असते. अशा या महान नेत्याचे स्वर्गवास 1 ऑगस्ट 1920 रोजी झाले. शेवटी जाताना एवढेच बोलीन, शेवटी जाताना एवढेच बोलीन, भारतीय स्वतंत्रता संग्राम के लोकमान्य जी थे जबर नेता, भारतीय स्वतंत्रता संग्राम के लोकमान्य जी थे जबर नेता. सोचो अगर यही गरम पड़ते तो अंग्रेजों की कौन खबर लेता, सोचो अगर यही गरम पड़ते तो अंग्रेजों की कौन खबर लेता. कोई पैसों को दिलों में भर बैठे, कोई पैसों को दिलों में भर बैठे, तो कोई लड़कियों को जिंदगी नाम कर बैठे, तो कोई लड़कियों का जिंदगी नाम कर बैठे. पर ना जाने कैसे लोग थे वो जो इस वतन के खातिर मर बैठे, जो इस वतन के खातिर मर बैठे. धन्यवाद.
इथे बसलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, नमस्कार. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल जी काही माहिती सांगणार आहे ती तुम्ही शांत चित्तात ऐकावी अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना आत्मविश्वासाने, धाडसाने सांगणारे व्यक्तिमत्व म्हणजेच लोकमान्य टिळक. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे बाळ गंगाधर टिळक असे होते, पण सर्वजण त्यांना लाडाने बाळच म्हणत. त्यामुळे मोठे झाल्यावरही त्यांचे बाळ गंगाधर टिळक हेच नाव पडले. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळकांना बालपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखरपणा बालपणापासूनच दिसून येत होता. टिळकांच्या सिंहगर्जनेने संपूर्ण इंग्रज सरकार हादरून जात असत. टिळकांच्या सिंहगर्जनेने संपूर्ण इंग्रज सरकार हादरून जात असत. टिळकांच्या सिंहगर्जनेने संपूर्ण इंग्रज सरकार हे हादरून जात असत.
आणि इंग्रजांमध्ये तर टिळकांची भीतीच पसरली होती. अरे, इंग्रजांमध्ये तर टिळकांची भीतीच पसरली होती. ब्रिटिश सरकारने टिळकांना भारतीय असहिष्णुतेचे ब्रिटिश म्हणून संबोधले आहे. टिळक हे जहालवादीचे होते. ते म्हणत, स्वातंत्र्यासाठी रक्त सांडावेच लागेल, नाहीतर मिळालेल्या स्वातंत्र्याची किंमत राहणार नाही असं म्हणत आणि कितीही संकटे आली, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर पाय ठेवून उभा राहील असं म्हणत आणि अशाच या आत्मविश्वासाने, धाडसाने त्यांनी स्वातंत्र्य नेतृत्व केले. स्वातंत्र्य नेतृत्व केले. चाफेकर बंधूंसारख्या कित्येक युवकांना त्यांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी प्रेरित केले होते. चाफेकर बंधूंसारख्या कित्येक युवकांना त्यांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी प्रेरित केले होते. टिळक म्हणत, कोण कुठला इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय एकत्र येऊन त्यावर थुकलो तरी त्यात वाहून जाईल. आपण सर्व भारतीय एकत्र येऊन थुकलो तरी तो त्यात वाहून जाईल. टिळक म्हणत, कोण कुठला इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय एकत्र येऊन त्यावर थुकलो तरी तो वाहून जाईल. त्यांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी स्वतःचे आयुष्य झोकून दिले होते. त्यांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी स्वतःचे आयुष्य झोकून दिले होते. देशकार्य म्हणजे देवकार्य हा विचार त्यांनी कित्येक लोकांमध्ये रुजवला होता. देशकार्य म्हणजे देवकार्य हा विचार त्यांनी कित्येक लोकांमध्ये रुजवला होता आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडले होते. अशाच या भारत मातेच्या अनमोल रत्नाचे 1 ऑगस्ट 1920 रोजी आजारपणामुळे निधन झाले. म्हणून अशाच या भारत मातेच्या अनमोल रत्नाला माझे शतशः नमन, शतशः नमन. धन्यवाद.
अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी त्यांची लेखणी. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी त्यांची लेखणी.
इकडे सरक बेटा. मागे मागे बेटा, पडून जाशील.
अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी त्यांची लेखणी. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी त्यांची लेखणी.
2.
लोकशाही म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. फक्त 2.5 दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे लेखक म्हणजेच अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाडेगाव येथे झाला. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळे ते शिकू शकले नाही. तरीही त्यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर व लेखणीच्या प्रतिभेच्या जोरावर, लेखणीच्या जोरावर कीर्ती मिळवली. अशा नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. तसेच आज लोकमान्य टिळक यांची सुद्धा पुण्यतिथी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणार सिंहगर्जना करून इंग्रजांना हणकावून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
माझे नाव स्वप्ना सूरज राठोड. मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन चार शब्द सांगणार आहे.
सर, परशीक दगड मारतोय.
ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
परशीक आणि या रोहित दगड मारताय.
लोकमान्य टिळक एक महान भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी चिंचोली या गावात झाला आहे.
त्यामुळे हो.
लांबवायचा का कार्यक्रम अजून?
त्यांचं मूळ नाव केशव गंगाधर टिळक असे होते.
बोला तुम्ही.
ते लोकमान्य नावाचे ओळखले जातात. त्यांना भारतीय स्वातंत्र्याचा जनक असेही होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, त्यासाठी स्पीकर लावणं पडेल.
लोकमान्य टिळक या एक महान भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला आहे. त्यांचे मूळ नाव केशव गंगाधर टिळक होते. त्या लोकमान्य या नावाने ओळखले जातात.
<laughs>